पहा, आपण अपूर्णांक शिकलो, त्याच्यामध्ये पाव, अर्धा पाऊण शिकलो. अगोदर मला तुम्ही त्याची उजळणी सांगा. हा कोणता भाग आहे?
पाव, अर्धा, पूर्ण, पाऊण.
पाऊण म्हणल्यानंतर पूर्ण भागापैकी किती भाग घेतले?
तीन.
तीन. पूर्ण भागामध्ये सर्व भाग आले. अर्धा भाग म्हणल्यानंतर किती भाग घेतले?
दोन.
आणि पाव भाग म्हणल्यानंतर?
एक.
पहा, याचाच वापर करून आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक ओळखायचे आहे सगळ्यांना. मी तुम्हाला पेपरच्या रूपात अपूर्णांक दाखवणार आहे आणि तुम्ही तो ओळखायचा आहे. तो मला सव्वा, साडे, 3.5, 4.5, 4.25 यामध्ये सांगायचं आहे. पाव, पाऊण आणि पावणेमध्ये. कळलं? आता मी हा पूर्णांक दाखवत आहे तुम्हाला, अपूर्णांक. सांगा.
सव्वा.
सव्वा. एक पूर्ण आणि एक पाव भाग आहे, म्हणजे सव्वा झाला. आपण सव्वा कसं लिहितो बघा, 1.1/4.
चार.
आपण लिखाण कसं करतो? 1.1/4, ह्याला आपण सव्वा म्हणतो. पहा, मला आता 3.1/4 दाखवायचा आहे. 3.1/4. पहा, मी 3.1/4 दाखवणार आहे तुम्हाला. तीन किती आहेत? हे पूर्ण आहे आणि 3.25. किती?
3.25.
3.25. आता बघा बरं.
4.25.
4.25. किती आहेत हे? क्षिती, किती आहेत क्षिती? कार्ड किती आहेत हे?
सहा.
किती आहेत?
पाच.
पाच आहेत. म्हणजे हे पाच पूर्ण भाग आहेत आणि ह्या पूर्ण भागापैकी हे दोन भाग घेतलेत समजा मी. किती झाले रे मग? हे चार पूर्ण भाग आहे, पाच पूर्ण भाग आहेत आणि हा अर्धा भाग आहे. सांगा, बरोबर आहे?
5.5.
5.5. किती?
5.5.
पाच पूर्ण आहेत, हा अर्धा आहे आणि हे पाच पूर्ण, हा पाव भाग ठेवला. किती झाले? सांगा पटकन.
5.25.
5.25 झाले. किती झाले?
5.25.
5.25 झाले. आता बघा, दोन पूर्ण भाग आहेत आणि तिसऱ्या भागातील तीन भाग आहेत. आपण काय म्हणणार ह्याला? 2.3/4.
2.75.
शाबाश. किती म्हणणार ह्याला?
2.75. 3.75. 4.75.
छान. म्हणजे तुम्हाला पाऊन, पाव आणि सव्वा ह्या गोष्टी तुम्हाला ह्या रूपातून कळल्या. आता मी इथं काही पूर्णांक लिहिणार आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक लिहिणार आहे, तुम्ही त्याचं वाचन करायचं आहे.
7.3/4. 6.1/2. 4.3/4.
म्हणजे याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणतो. याचं वाचन आणि लेखन या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला ज्यावेळेस अशा कार्डच्या साहाय्याने ज्यावेळेस तुम्हाला पूर्णांक अपूर्णांक दाखवलं जाईल तेव्हा तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. तर याच्यावर आधारित एक आपल्याला खेळ पण आहे, तो पण खेळता येतोय. पहा, इथं अपूर्णांकाच्या ओळखसाठी काही चित्र कार्ड दिलेले आहेत, प्रत्येक चित्राचे भाग केलेले आहेत, त्याच्यावर आधारित आपल्याला हा खेळ पण खेळता येणार आहे. हा खेळ आपल्या दोन गटात आहे, तर आपण हा खेळ आपण पुढील तासिकेमध्ये हा खेळ खेळणार आहोत, अपूर्णांकाचा खेळ.